बॉम्बस्फोटाच्या आज न्यायालयाचा निर्णय हा आलेला आहे. दहशतवाद हा आपल्या देशातील एक नंबरचा शत्रू आहे आणि काँग्रेस ही दहशतवादाच्या विरोधात आहे. या दहशतवादाला कोणता धर्म, कोणची जात, कोणता रंग नसतो, तर दहशतवादी हा केवळ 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 आणि केवळ हा दहशतवादीच असतो. दुर्दैवाने या दहशतवादालाही रंग चढवण्याचं काम काही प्रवृत्ती, काही पक्ष करतात. हा थेट स्वरूपामध्ये तिरंग्याचा अपमान आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि हे सर्व होत असतानाच आपल्या देशात आतापर्यंत झालेल्या सर्व जे दहशतवादी जे हल्ले आहेत, या सर्व दहशतवादी हल्ल्यांचं आम्ही खंडन करतो, त्याचा निषेध करतो आणि या दहशतवादी हल्ल्यातील सर्व आरोपींना ही कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे ही आमची सातत्याने असणारी भूमिका आहे. त्यामुळे भारतातला सर्वात पहिला दहशतवादी हल्ला हा नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींचा खून करून त्या ठिकाणी केलेला होता. तर गांधींची हत्या हा दहशतवाद्यांचा पहिला हल्ला ते थेट पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याची, या दरम्यानच्या सर्वच हल्ल्यांच्या संदर्भात आमची एकसारखी भावना आणि भूमिका आहे आणि ती भूमिका या सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या आशयाची आणि अनुषंगाची आहे. मालेगावचा संपूर्ण तपास हा हेमंत करकरेसारख्या एका देशभक्त आणि देशासाठी हुतात्म्य पत्करलेल्या एका अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली याचा तपास हा झालेला आहे आणि त्यावेळेस त्यांचे तपासाची दिशा, तपासाच्या संदर्भात त्यांनी व्यक्त केलेली मतं ही आजही आपल्याला मार्गदर्शक स्वरूपाची आहेत. त्यामुळे हेमंत करकरे साहेबांची आज प्रामुख्यानं या निकालाच्या पार्श्वभूमीवर आठवण होते. त्यांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पित करत असताना आज ते असते तर काय निकाल आला असता हा देखील एक प्रश्न भारताचा नागरिक या नात्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात हा उपस्थित होतो. तर दुसरीकडे गृह विभाग हा महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि सर्वसामान्य माणसांना ज्यांच्याबद्दल कायमस्वरूपी आदर राहील असे एक वेगळे राजकारणी म्हणून त्यांची ओळख आहे, अशा आर आर पाटील हे देखील या मालेगावच्या तपासाच्या अनुषंगानं त्यांची फार मोठ्या प्रमाणावर त्यांचं लक्ष होतं. या तपासात आणि एकंदरीत या सर्व दहशतवादाच्या अनुषंगानं त्यांनी देखील रोज दैनंदिन स्वरूपाचा त्याचा अहवाल आणि त्याचा संपूर्ण आढावा ते नियमित स्वरूपात घेत होते. आणि त्यावेळेसचा आर आर पाटलांची जी सर्व जी काही स्टेटमेंट होती आणि त्यांनी एकंदरीत जे मत व्यक्त केलं होतं, आज त्याही मताचा या ठिकाणी कुठे ना कुठे त्याचं स्मरण होत आहे. आणि आर आर पाटील साहेब जरी आज असते तरी निकाल काय आला असता हे एक मनामध्ये हाही एक प्रश्न एक राजकीय कार्यकर्ता या नात्याने या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पुढे हा उपस्थित होतो. तर तिसऱ्या बाजूला जे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कसे असावेत याचं एक आदर्श उदाहरण घेतलेले जे काही नावं आहेत त्यामध्ये ज्यांचं प्रामुख्याने उल्लेख होईल अशा विलासराव देशमुख साहेब हेही मुख्यमंत्री होते आणि त्यांनी पोलीस प्रशासनाच्या पाठीशी उभं राहण्याची आणि दहशतवादाच्या विरोधात उभं राहण्याची भूमिका घेतली होती. आज दुर्दैवाने ह्या त्रिमूर्ती हे तिन्ही जे भले माणसं, मोठे माणसं आणि महान माणसं जे होते आज हयात नाहीत आणि त्यांच्या हयात नसताना हा जो निकाल आलाय या निकालाच्या निमित्तानं सर्वात आधी त्यांचं स्मरण करत असताना ते असताना काय निकाल आला असता याची आठवण या निमित्तानं प्रामुख्याने येते. मात्र न्यायालयाचा आलेला निकाल आहे आणि या निकालावर काही प्रश्न उपस्थित होतात की बॉम्बस्फोट तर झाला, त्यावेळेस स्कूटरमध्येच झाला, ही छायाचित्रे बघितली, माहिती आपण वाचली, पेपरमध्ये होतं, सर्व दूर होतं आणि त्या स्कूटरच्या आजूबाजूला जो रक्तमासाचा जो पडलेला सडा आहे दुर्दैवाने तो देखील आपल्याला सगळ्यांना बघावा लागला होता. त्यामुळे मग बॉम्बस्फोट तिथे नाही झाला तर कुठे झाला हा एक प्रश्न अनुत्तरित राहिलेला आहे. लोक तर मेली, बॉम्बस्फोट तर झाला, मग बॉम्बस्फोट कोणी घडवला या प्रश्नाचं उत्तर काही मात्र हे मिळायला तयार नाही. त्यामुळे नेमकेपणाने काय व्हावं या अनुषंगाने सरकारनं आपली भूमिका ही स्पष्ट करण्याचा ची आवश्यकता आहे. या महिन्यातच दोन निकाल लागले, एक रेल्वेतील झालेला बॉम्बस्फोटाचा निकाल लागला आणि आज मालेगाव येथील बॉम्बस्फोटाचाही निकाल लागला. मुंबईतील बॉम्बस्फोटाचा निकाल लागल्या लागल्या सरकारने ताबडतोबीनं सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची भूमिका घेतली. या निकालानंतरही सरकार ती भूमिका घेणार आहे का? कारण दोन्ही दहशतवादी हल्ले होते आणि दोन्हीच्या आरोपींना अटक ही झालीच पाहिजे, कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. दुटप्पीपणा हा सरकारने कुठेही कुठल्याही प्रकारचा हा करू नये एवढंच या निमित्ताने सांगावं असं वाटतं. आजच्या निकालाच्या संदर्भामध्ये पूर्ण निकाल वाचल्यानंतर जरूर त्यावर आम्ही टिप्पणी करू. आमच्या पक्षातील जे कायदे तज्ज्ञ आहे त्यांच्याशी चर्चा करून या संदर्भात आम्हाला भूमिकाही आम्हाला ठरवता येईल. मात्र या केसच्या ज्या सरकारी वकील होत्या दोन हजार सोळा सतराला त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे की ही केस मला हलक्या हलकी करायला सांगितली होती, हळू जायला सांगितली होती, असं ऑन रेकॉर्ड. त्यांचं नाव काय,
रोहिणी झाली, रोहिणी झाली.
रोहिणी रोहिणी ॲडव्होकेट रोहिणी जे आहेत यांनी सरकारी वकिलांनीच अशा प्रकारचं ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे. त्यामुळे या निकालावर त्यांनी जे वक्तव्य दिलं होतं किंवा त्यांनी ऑन रेकॉर्ड ॲडव्होकेट रोहिणी सरकारी वकील यांनी जे सांगितलं होतं त्याचा परिणाम काही या निकालावर आहे का हे देखील तपासून बघण्याची कुठेतरी आवश्यकता आहे. आणि संशयाचा पुरावे न मिळाल्यामुळे, सक्षम पुरावे न मिळाल्यामुळे जर कुणाला सोडल्या जात असेल तर असं हे होऊ नये. यापूर्वी महात्मा गांधींच्या हत्येत सावरकरांना कुठेतरी पुरावे जे आहेत किंवा संशयाच्या आधारावर सोडून दिलं होतं, तसं हे वारंवार होता कुठे कामा नये. महात्मा गांधींच्या खुनामध्ये सात आरोपी होते, एक माफीचे साक्षीदार होते.
आणि बाकीच्यांपैकी काहींना जन्मठेप झाली, काहींना फाशी झाली आणि सावरकरांना त्या केसमधून जे सोडलं होतं त्याची आठवण आज या निमित्ताने होते. मात्र तेव्हा कपूर आयोग जो होता त्यांनी नेमकेपणाने सावरकरांवर ठपका ठेवला होता. हा इतिहासातला संदर्भ आहे. त्यामुळे काँग्रेस जी आहे ही दहशतवादाला केवळ दहशतवादी म्हणते आणि ती म्हणत असताना दहशतवादाला जात धर्म कोणता नसतो याचा पुनरुच्चार या ठिकाणी तिरंग्याची आन बान शान टिकवण्याच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी सांगतो. काँग्रेस पक्षामध्ये दहशतवादी हल्ल्याला बळी पडणारे आमचं नेतृत्व राहिलेलं आहे. महात्मा गांधी यांचा दहशतवाद्यांनी खून केला, इंदिरा गांधींचा दहशतवाद्यांनी खून केला, राजीव गांधींचा दहशतवाद्यांनी खून केला. त्यामुळे आम्ही दहशतवादाच्या विरोधात आहोत आणि दहशतवाद्यांना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे ही भावना आणि भूमिका या निकालाच्या प्रथमदर्शनी जो काही निकाल आलाय त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
सर, दादा भुसे असं म्हणतायत, भगवा आतंकवाद असे शब्दप्रयोग करणाऱ्या काँग्रेसला या न्यायालयाने चपराक देण्यात आली.
दहशतवादींना शिक्षा झाली पाहिजे आणि ती शिक्षा ही कशी द्यायची काय द्यायची हे सरकारचं काम आहे. जर दहशतवादासारख्या विषयात सरकारमधील मंत्री जर राजकारण करत असतील तर ते दुर्दैवी आहे.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की अजित पवार अजित पवार मुख्यमंत्र्यांना भेटले आणि त्यानंतर तटकरे सुद्धा भेटले आणि त्याच्यानंतर मिटिंग झाली, काय सांगाल या संदर्भात?
आजचा हा निकालाच्याच पार्श्वभूमीवर आपण त्याच्याच त्रिज्येमध्ये राहू अशी माझी आपल्याला विनंती आहे.
सर, एनआयएला एनआयएला सतरा वर्ष लागली या सगळ्या गोष्टी, परंतु त्यांना कोणताही त्या तपासात काही आढळलं नाही.
सर हिंदी में बताइए.
कसं पाहता याकडे?
त्यांच्याच ज्या वकील होत्या ॲडव्होकेट रोहिणी यांनी एकंदरीत त्या तपास यंत्रणेच्या संदर्भात नंतरच्या काळात काय चाललं या संदर्भात ज्या बोलल्या त्याचा जर आपण विचार केला तर त्याच्याच संशयात सगळं काही त्या ठिकाणी दडलेलं आहे.
सर अ, हिंदी में बताइए, आज जो वर्डिक्ट दिया है मालेगांव बॉम्ब ब्लास्ट केस को लेकर.
कांग्रेस पार्टी दहशतवाद के खिलाफ है और दहशतवादी हर दहशतवादी को कड़ी से कड़ी सजा मिलना चाहिए, ये कांग्रेस की मांग है, कांग्रेस की भूमिका है. और ये दहशतवादी जो हमला है, सारे दहशतवादी तमाम हमले जो हुए हैं हम उसके खिलाफ में हैं. आज़ादी के तुरंत बाद पहला दहशतवादी हमला महात्मा गांधी पर हुआ था, नथुराम गोडसे ने किया था. उस हल्ले से लेके तो कलकल में जो वहां पहलगाम में जो हमला हुआ वहां तक की सारी जो आतंकवादी घटनाएं हम उसकी निंदा करते हैं और इनको सख्त से सख्त सजा होना चाहिए, इसको इस बात को हम दोहराते हैं. रही बात मालेगांव के का जो जो रिजल्ट आया है, जो वहां पर जो वर्डिक्ट आया वो भी पूरी तरीके से देखा नहीं, मगर एक आतंकवाद दो दो जो निर्णय है आतंकवाद के खिलाफ, बॉम्ब स्फोट के खिलाफ, ये महाराष्ट्र में इसी महीने में आए हैं. एक बॉम्बे का बॉम्ब स्फोट का मामला था जिसके उसका नतीजा आने के बाद, उसका वर्डिक्ट आने के बाद तुरंत बाद राज्य सरकार ने सुप्रीम कोर्ट में जाने की जो बात कही थी, अब ये भी एक दहशतवादी हमला है, तो क्या वो उसी भूमिका को दोहराएंगे या एक हमले में एक एक दहशतवादी हमले में एक भूमिका और एक दहशतवादी हमले में एक भूमिका इस प्रकार से रवैया करेंगे, ये देखना होगा। दहशतवाद को कोई धर्म नहीं होता, दहशतवाद की कोई भाषा नहीं होती, दहशतवाद का कोई मजहब नहीं होता, दहशतवाद का कोई रंग नहीं होता। ये दहशतवाद की जो लड़ाई है ये तिरंगे की आन बान शान की लड़ाई है, उसी को उसी की नजर से देखना चाहिए।
सर, और एक महत्वपूर्ण बात कि इस केस में पूरे हेमंत करकरे और आर आर पाटिल ये बहुत दो इम्पोर्टेंट व्यक्ति थे, लेकिन आज वो हमारे बीच नहीं। आप इस चीज को कैसे देखते हैं, क्या वर्डिक्ट अलग हो सकता था अगर ये दो लोग आते?
शहीद हेमंत करकरे जी का जो किरदार और उनकी जो राष्ट्रभक्ति और राष्ट्र प्रेम था, आज ऐसे किरदार की याद आ रही है और उन्होंने इस पूरे तहकीकात में उन्होंने एक अहम भूमिका निभाई थी और उस दरमियान उन्होंने काफ़ी बयान और काफ़ी उनके जो ऑन रिकॉर्ड जो चीज़ें कही, ये आज भी वो मिसाल है, आज उसकी सारों की याद आती है। वो जो छब्बीस ग्यारह के और एक दहशतवादी हमला में उनका मृत्यु हुआ, आज वो होते तो नतीजा क्या होता, ये ज़रूर सवाल आ, मेरे भारतीय नागरिक होने के नाते मेरे जहन में है। तो आर आर पाटिल और विलासराव देशमुख ये भी बहुत एक बहुत अच्छा व्यक्तित्व उनका था और लॉ एंड ऑर्डर के साथ साथ वो दहशतवाद के खिलाफ में ये दोनों लोग कटिबद्ध थे। आर आर पाटिल ने इस मालेगांव के पूरे बॉम्ब स्फोट के लिए उन्होंने भी बहुत समय देकर एक अपना अच्छा योगदान वहां सुनिश्चित किया था। आज बदकिस्मती से तीनों लोग हमारे में नहीं है, मगर इस पूरे मालेगांव के आज का जो कोर्ट का सारा जो जो आ, सामने आई हुई जो जानकारी है, उस जानकारी को सामने रख आने से पहले जरूर ये तीन लोगों की याद आ, आ रही है और ये तीन लोग आज होते तो नतीजा क्या होता है, एक सवाल अपने आप में यहाँ पर उपस्थित होता है।
सर, आपने अभी जब बात की मराठी में, तो उस दौरान आपने एम के गांधी जी का असैसिनेशन और विदा सावरकर जी के भी बारे में बात की, ये क्या रिलेट करता है मालेगांव बॉम्ब ब्लास्ट का वर्डिक्ट और विनायक दामोदर सावरकर?
नहीं, वो ये स्तर का रिलेट का नहीं है। जो पुख्ता वहाँ पर जो एविडेंस है वो न मिलने के कारण और वहाँ संदिग्धता को देखते हुए यदि आरोपी छोड़े होंगे तो ये आरोपी छोड़ने का जो सिलसिला जो है और किसी को इस प्रकार से वर्डिक्ट आने का जो सिलसिला है, वो महात्मा गांधी का असैसिनेशन जब हुआ था तब एक उसमें से सात कुल वहां पर एक्यूज थे, सात में से एक जो था वो गवर्नमेंट की तरफ से उसका बयान था, तो उसमें से जो पांच है वो पांच को फांसी या उम्र कैद की सजा हुई थी, मगर एक वहां के जो आरोपी थे उस केस के सावरकर, इनको इसी तरीके से उनको कोर्ट ने छोड़ा था।
सर, सवाल बार बार ये उठते आ रहा है कि आखिर कांग्रेस सावरकर को ही क्यों निशाना बना रही है।
Sir sir
दूसरा, कि दो हज़ार छह में जो बम ब्लास्ट है, समीर समीर कुलकर्णी ने कहा है कि कांग्रेस और सोनिया का ही हाथ है, इनको साथ जो आरोपी हैं जो बंद थे अभी, उनको बहुत तरीके से जानबूझ करके फंसाया गया।
एडवोकेट रोहिणी जी का भी एक बयान है और यदि इस प्रकार से बेतुका बयान है तो पिछले ग्यारह साल से मोदी सरकार सत्ता में, यदि उस तरीके से कुछ उनके पास एविडेंस है तो उन्होंने कार्रवाई करना चाहिए।
sir Dada
और इसमें किसी
मालेगांव
Savarkar sir
इसमें इसमें खींचने की कोई बात नहीं है. मैं तो ऐतिहासिक तथ्य रख रहा हूँ, मैं कोई आरोप नहीं कर रहा हूँ. जो ऑन रिकॉर्ड है वो चीज़ ही मैं आपके साथ आपके सामने रख रहा हूँ. उसमें किसी को इस वो केस का एक केस के साथ कोई मैं तोड़ मरोड़ के थोड़ी ला रहा हूँ. मैं तो सच जो है वही आपके सामने रखा है, उसमें कोई जोड़ने का, तोड़ने का, मरोड़ने का कोई उसमें कारण नहीं है.
sir sir sir
Malegaon bomb blast का वर्डिक्ट आते ही सी एम देवेंद्र फडणवीस ने एक ट्वीट किया है कि आतंकवाद भगवा ना कभी था, ना है और ना
लेकिन कांग्रेस ही बार बार क्यों?
न रहेगा.
कभी रहेगा।
आतंकवादी आतंकवादी होता है, ना उसका कोई रंग होता है, ना उसकी कोई जाति होती है, ना उसका कोई धर्म होता है. आतंकवादी बस केवल आतंकवादी होता है.
सर, दादा भुसे असंही म्हणतायत की भगव्याला बदनाम करण्याचे षडयंत्र काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलं. आणि त्याचबरोबर बोलतायत त्या
काँग्रेसच्या काँग्रेस काँग्रेसच्या काँग्रेसच्या नेतृत्वानीच दहशतवादाचा सामना केलेला आहे. काँग्रेसच्या नेतृत्वातील तीन आमचे नेते हे दहशतवादामध्ये शहीद झालेले आहेत, महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी. त्यामुळे दहशतवादाशी सामना कसा करायचा हे काँग्रेसला कृपया इतर कोणीही समजून सांगण्याची आवश्यकता नाही, हे ध्यानात घ्यावं.
सर, दुसरी गोष्ट, भगव्याला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं गेलं आहे, तेव्हा काँग्रेसने देशाची माफी मागितली पाहिजे असं सुद्धा दादा भुसे म्हणतायत.
दहशतवादी मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये मृत्युमुखी पडलेल्या जे शंभरपेक्षा अधिक जे लोक आहेत याला जबाबदार कोण या प्रश्नाचं उत्तर सरकारमधल्या मंत्र्यांनी द्यावं, इतरांवर आरोप करणं त्यांनी बंद करावं.
सर, एकनाथ शिंदे जी ने भी इस बात पर ट्वीट किया है कि ये जो निर्दोष मुक्तता हुई है बिल्कुल सही हुआ है, ये जीत हुई है, सत्य की जीत हुई है।
तो फिर मरे कौन? यदि सत्य की जीत हुई है तो मृत्यु जिनका हुआ वो भी सत्य है, ये दहशतवादी हमला हुआ ये भी सत्य है, तो इन, ये इसमें से आरोपी कौन है वो सत्य भी उन्होंने सामने रखना चाहिए. Thank you.
sir, तुम्ही असं म्हणालात की सुप्रीम कोर्टात सरकार काय करत आहे, कारण रेल्वेच्या जे निर्दोष ज्या, तर या प्रकरणात सरकारने भूमिका घेतली नाही, तर तुमची भूमिका काय असेल काँग्रेसच्या वतीने?
मी आधीच आपल्याला सांगितलं की या संदर्भात निकाल आल्यानंतर व कायदे तज्ज्ञांशी चर्चा करून हे करता येईल. मात्र सरकार हा दहशतवादाच्या विरोधात असला पाहिजे आणि त्यांची भूमिका, त्यांची दिशा स्पष्ट स्वरूपात दहशतवादी विरोधी असली पाहिजे. त्यामुळे मागच्या एका निकालावर जर ते सुप्रीम कोर्टात जात असतील तर या दहशतवादाच्या जर विरोधात असतील तर या याच्यात ते जाणार आहेत का, एक स्वाभाविक प्रश्न निर्माण होतो.
आणि मंत्रिमंडळाची शपथ घेत असताना संविधानाची शपथ घेतल्या जाते, कुठलाही अभिनिवेश, अनुराग अभिनिवेश ठेवणार नाही असं सांगितलं जातं. आणि शपथ जी आहे ही राष्ट्रधर्माची आणि व्यक्तिगत धर्माची असते आणि शपथ घेतले जर पाळत नसतील तर ते अधर्म आहे, हे देखील या ठिकाणी आपल्याला समजून घेतलं पाहिजे.
तर सतरा वर्ष आरोपींना जेलमध्ये ठेवण्यात आलंय, त्यांची भरपाई, आयुष्याची भरपाई कोण करून देईल?
हा एक जो प्रश्न आहे याचा खरे आरोपी जे सापडतील त्याच्यात एवढा हा एक प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर जे आहे या शोधत असताना हेमंत करकरे, आर आर पाटील, विलासराव देशमुख आणि मृत्युमुखी पडलेले शंभरपेक्षा अधिक लोक यांच्या यांचा झालेला जो मृत्यू आहे त्या मृत्यूच्या सोबत हाही प्रश्न जो आहे हा सोबत चर्चेला यायला काही हरकत नाही.
तर असं वाटतं का तुम्हाला की अशी तपास यंत्रणा वीक झाल्यामुळे सामान्य माणसांचा या एकूण तपास यंत्रणा असेल, पोलीस असेल, प्रशासन असेल किंवा एकूण न्यायव्यवस्थेमधले जे पुरावे सादर करायला कमी पडलेले अधिकारी असतील यांच्यावरचा विश्वास कमी होतो?
कन्व्हिक्शनचा रेट जो आहे, शिक्षेचा दाखल झालेले जे आरोपपत्र आहे आणि शिक्षा याच्यातली जी गॅप आहे ही वा न वाढता ही कमी झाली पाहिजे आणि तपासच असे झाले पाहिजे की जे आरोपी आहेत त्यांना ही शिक्षा झाली पाहिजे. ही एका आदर्श न्यायव्यवस्थेच्या अनुषंगानं ही नागरिक म्हणून अपेक्षा ही राहणारच आहे. मात्र हे होत असताना कुठे त्यामध्ये चुका झाल्या का, कुठे ॲडव्होकेट रोहिणीसारखे जे जे वक्तव्य आहेत त्याचा काही परिणाम केसवर झाला का, आणि ज्या लोकांनी यासाठी भरपूर काळ वेचला अशा लोकांनी दिलेल्या व्यक्त केलेल्या अपेक्षा फोल ठरल्या, याकरता बहुआयामी याचं एक चर्चा आणि याचा अँगल आहे. आणि त्या बहुआयामातला एक जो आहे तर त्यात त्यावेळचे जे सरकार आहेत आणि निकाल लागतानाचे जे सरकार आहे यांचा हेतू आणि यांचं एकंदर असणाऱ्या जी मोटर ऑपरेंडी आहे या संदर्भात देखील चिंतन झालं पाहिजे. Thank you thank you.
Thank you sir.
Thank you sir.
खूप डिटेल देऊन टाकलं.
सतरा वर्ष तुम्ही जेलमध्ये ठेवत होते, खासदार झाले होते आरोपी.
हेमंत करकरे यांच्या बायकोंचंही पुस्तक आहे
हो.
हो.
ते.